कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम आणि तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. कुणाल कामराच्या गाण्याने राजकीय वर्तुळात धुमाकूळ. शिंदेंचे शिवसैनिक कुणाल कामरावरती संतापले. स्टुडिओची केली तोडफोड, कॅमेरा लाईट फोडले. खेड पन्हाळजे बस चालक मद्यधुंद अवस्थेतील व्हिडिओ आला समोर. अनेक वाहनांना हुलकावणी देत भरधाव ड्रायव्हिंग. एस टी प्रशासनाविरोधात ग्रामस्थ आक्रमक. शिमगोत्सवानंतर महामार्गावरती वाहतुकीचे नियम मोडणे पडले महागात. रायगड पोलिसांनी चार लाख एकोणसत्तर हजार रुपयांची केली दंड वसुली. आणि खुशबू नामदेव ठाकरे मृत्यू प्रकरणी पहिली कारवाई. दोन महिन्यांनंतर मुख्याध्यापक अधीक्षिका निलंबित. चुकीचे औषध देणाऱ्या डॉक्टरांवरती केव्हा होणार कारवाई? आता पाहूया सविस्तर वृत्त. कॉमेडियन कुणाल कामरा याने व्यंगात्मक गाणं केलं. त्या गाण्याचा अर्थ उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याशी जोडत शिवसैनिकांनी कुणाल कामरा ज्या स्टुडिओमध्ये गाणे गायले त्या स्टुडिओची त्यांनी तोडफोड केली आहे. स्टुडिओमध्ये असणारे लाईट, कॅमेरे, खुर्च्या या सर्वांचीच शिंदेंच्या शिवसैनिकांनी नासधूस केली आहे. राजकीय वर्तुळात एवढा धुमाकूळ घालणारा असा हा गाणा तरी आहे काय नेमका, तो देखील आपण पाहूया.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय। एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए। मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय। मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए। जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए। मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए. तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय.
कॉमेडियन कुणाल कामराच्या व्यंगात्मक गाण्याविरोधात उद्योगमंत्री उदय सामंत यांनी संताप व्यक्त केला आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावावरती शिंदेंवरील टीका सहन करणार नाही असा थेट इशाराच मंत्री उदय सामंत यांनी दिलाय.
अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली कोणालाही काही बोलण्याचा अधिकार दिलेला नाही. आक्षेपार्ह बोलल्यानंतर गुन्हा दाखल होतो याची देखील नोंद या सगळ्या याच्यामध्ये आहे. मला असं वाटतं की हा कामरा की कोण आहे कलाकार, त्यानं हे भान ठेवलं पाहिजे होतं आणि कोणाच्या तरी सांगण्यावरनं अशी गाणी बनवणं आणि वैयक्तिक एखाद्या व्यक्तीला बदनाम करणं हे काय अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये कुठंच लिहिलेलं नाही, ते कोणाच्याच वाचनात आलेलं नाही. आणि म्हणून माझ्यासोबत आता बुर्जी काका देखील आहेत, त्यांनी कालच या संदर्भामधला एफ आय आर पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेला आहे. आणि आमच्या नेत्याबद्दल जर कोण बोलत असेल तर आमच्या नेत्याप्रती असलेलं जे प्रेम आहे ते काही लोकांनी व्यक्त केलं. मला असं वाटतं की ज्या स्टुडिओमध्ये या सगळ्या घटना घडल्या तिथं या होताच कामा नये याची दक्षता देखील कार्यक्रम ठेवणाऱ्यांनी घेतली पाहिजे. बरं, तुम्ही फोटो देखील तुमच्याच माध्यमातून आम्ही बघितले, हा कामरा कोण जो आहे तो कोणाबरोबर बसलेला आहे, कोणाशी चर्चा करतोय, कोणाबरोबर त्याचे फोटो आहेत. म्हणून मला असं वाटतं की हे पूर्वनियोजित आहे. अशा पद्धतीचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असू शकत नाही. एका इव्हन फक्त त्यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde साहेबांवर टीका टिप्पणी केली अशातला भाग नाही, त्यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर देखील टीका टिप्पणी केलेली आहे. आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या नेत्याबद्दल अभिमान असतो, स्वाभिमान असतो. त्याच्यातनं काही ठिकाणी स्पॉन्टेनियस प्रतिक्रिया निर्माण झाली, त्याचं समर्थन कोणी करत नाही, म्हणजे जे काय तोडलंय त्याचं समर्थन कोण करत नाही. परंतु अशा पद्धतीची भूमिका घ्यायला जे लावणारे आहेत त्यांचा देखील तपास झाला पाहिजे. या कामराच्या मागं बोलवता धनी कोण आहे हे देखील आपण तपासून बघितलं पाहिजे. त्याच्यामुळे एखादी घटना घडल्यानंतर, दुर्दैवी घटना घडल्यानंतर कोणी त्याचं समर्थन करत नाही, परंतु ती कोणामुळे घडली, ही घडवली गेली याचा देखील तपास झाला पाहिजे.
कॉमेडियन कुणाल कामराने गायलेल्या गाण्याचे, त्याच्या भूमिकेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी समर्थन केलं आहे.
खरं तर कुणाल कामराने जे ब्रॉडकास्ट करतात त्याने जी भूमिका मांडली आहे ती लोकांसमोर आहे, परंतु एका कलाकाराने आपल्याबद्दल, आपल्या पक्षाच्या नेत्यांबद्दल जे काही बोललं आणि त्याबद्दल जी प्रतिक्रिया दिलेली आहे ती पूर्णपणे चुकीची आहे. आता न्याय सगळ्यांना एकसारखाच मिळाला पाहिजे. आपण बघितलं असाल शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, ठाकरे कुटुंबियांवर ज्या पद्धतीने शिंदे गटाचे भाजपचे लोक बोलतात आणि त्यावेळी मात्र त्यांना प्रोत्साहन दिलं जातं आणि आता मात्र एखाद्या कलाकाराने आपल्या नेत्याबद्दल व्यंगनात्मक खरी परिस्थिती सांगितली तर त्याच्याबद्दल आक्षेप घेतला जातो, त्याची तोडफोड केली जाते, त्याला महाराष्ट्रात फिरू दिलं जाणार नाही. म्हणून हा खरं तर स्वातंत्र्याच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर घाडा आहे आणि महाराष्ट्र खरं तर कुठल्या दिशेने चालू आहे याचा विचार महाराष्ट्रातल्या जनतेने केला पाहिजे आणि आपल्याला एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय अशी भूमिका असता कामा नये. गृह खात्याने सुद्धा या संदर्भात ठोस भूमिका घेतली पाहिजे.
दिशा सालियान प्रकरणामध्ये uddhav thackeray यांनी नारायण राणेंना फोन करून माझ्या मुलाला वाचवा असे सांगितल्याचा दावा narayan rane यांनी केला होता. यावरती शिवसेना uddhav thackeray गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी राणेंचा चांगलाच समाचार घेतलाय.
खरं तर असं सांगण्याची काही गरज उद्धवजींना नव्हती.
उद्धवजी त्या खरं तर मुख्यमंत्री होते आणि त्यामुळे कोणतरी आरोप करते म्हणून कोणाला तरी फोन करायचा. खरं तर उद्धवजींना जर या गोष्टी संदर्भात काय असेल तर मोदी अमित शहांना केले असते, ह्यांना कुठे केलं असतं? आणि त्यामुळे हे कोणाच्या तरी इशारावर हे बोलतायत आणि आपलं लक्ष आपल्याकडे लक्ष विचलण्याचा प्रयत्न हे करतायत. खरं तर उद्धवजींनी जर अशा भूमिका घेतल्या असत्या गळचेपी तर त्यांना कधीच सत्ता मिळाली असती. आणि त्यामुळे उद्धवजी राणेंनाच काय तर मोदी शहांना सुद्धा कधी शरण गेले नाही तर राणेंना का जातील? आणि त्यामुळे फक्त आणि फक्त लोकांचं भ्रम लक्ष दुसरीकडे वळवायचा हा एकच प्रकार यातनं चालू आहे.
एस टी महामंडळाच्या खेड बस स्थानकातील बस चालकाचे प्रताप खेडमधील खाडीपट्टा विभागातील नागरिकांनी उघड केलाय. खेड आगारातून सायंकाळी सहा वाजता सुटणारी खेड पन्हाळजे ही एस टी बस उशिरा सुटली. मात्र ही एस टी बस पन्हाळजे गावात घेऊन जात असताना अत्यंत भरधाव वेगाने आणि बेदरकारपणे बस चालक चालवत होता. समोरून येणाऱ्या अनेक वाहनांना हुलकावणी देत व रॉंग साईडने गाडी चालवत या बसमधील अनेक प्रवाशांच्या जीवाशी त्याने खेळ केला. त्या बस चालकाचा मद्यधुंद अवस्थेतील व्हिडिओ देखील आता समोर आला आहे. त्या बस चालकाला व्यवस्थित उभे देखील राहता येत नव्हते. अशा अवस्थेमध्ये तो बस चालक बस चालवत होता.
हा बघा, हा या एस टीचा ड्रायव्हर आहे. खेड पन्हाळजे आपली साची एस टी आहे. बाई, तुझं नाव काय आहे?
M O K M O K M O R K.
आ M M O आहा के, ओके. हा ड्रायव्हर आहे बघा, त्याला उभा राहायची सुद्धा नाही आहे. ओके. आणि किती रॉंग साईडला आलेला आहे, जसं मी व्हिडिओत म्हटलेलं आहे. आणि एवढे प्रवासी आहेत, सर्वांचा जीव मुठीत घेऊन बसलेले आहेत लोक.
साहेब, काही बोलू नका.
आणि एक मिनिट, एक मिनिट सांगतो तेवढा एक.
परत काही बोला दोन बद्दल.
तवा एस टी प्रशासनाशी माझी विनंती आहे की ह्याची चौकशी करावी आणि योग्य काही तो आमच्या खारीपट्ट्यावाल्याला न्याय द्यावा, की ह्याच्या पुढं सर्व एस टीवाल्यांना तंबी द्या देण्यात यावी की गाडी जाताना समोरवाल्याला साईड कशी द्यायची, ओव्हरटेक करताना साईड कशी द्यायची आणि स्टॉप बस जे बस स्टॉप असतात तिथंसुद्धा गाडी कशी लावायची, हे पूर्ण गाडी मध्ये लावतात, दुसऱ्यांना जाऊन देत नाही पुढं. म्हणजे एस टी हाय शासनाची, पण हे माल हे खरे मालक आहेत, हे दादागिरी यांच्या आम्ही खपवून घेणार नाही खारीपट्ट्यात. तेव्हा माझी एस टी प्रशासनाची विनंती आहे की जसं ड्रायव्हर आहे त्याला तसंच आम्ही गाडीतल्यान बसवतोय आणि त्यांनी आपली गाडी घेऊन जावी.
शिमगोत्सव आणि पर्यटनानंतर मुंबई, ठाणे, पुणे या ठिकाणी परतीच्या प्रवासाला निघालेल्या चाकरमान्यांनी आणि पर्यटकांनी वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्याने रायगड पोलिसांनी चार लाख एकोणसत्तर हजार रुपयांचा दंड वसूल केला आहे. मुंबई गोवा महामार्गावर पाली फाटा ते वाकण आणि पोलादपूर महाड कशेडी ते पेण खारपाडा या मार्गावरती दुचाकी चालवताना हेल्मेट न वापरणे, ट्रिपल सीट गाडी चालवणे, ड्रंक अँड ड्राईव्ह, अतिवेगाने गाडी चालवणे, तर शिमगोत्सवाच्या काळात महामार्गावरती अवजड वाहनांना बंदी असताना महामार्गावरती वाहने चालवणे अशा वाहन चालकांवरती रायगड महाड वाहतूक पोलिसांनी कारवाई करत लाखो रुपये दंडाची वसुली करत कारवाई केली आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील महामार्ग पोलीस विभागामार्फत इंदापूर ते कशेडी दरम्यान तसेच संपूर्ण महामार्गावर योग्य तो बंदोबस्त लावून बेशिस्त वाहन चालकांवर ज तीनशे अठ्ठ्याऐंशी केसेस तसेच पाच लाख त्र्याहत्तर हजार रुपयाचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. त्यामध्ये विविध केसेस आहेत. विदाऊट हेल्मेट असेल, विदाऊट सीट बेल्ट असेल, ड्रंकन ड्राईव्ह असेल, तसेच बेशिस्तपणे अतिवेगाने वाहन चालवणारे चालक असतील, यांच्यावर आम्ही योग्य तो दंड ठोठावून त्यांना ठोठावण्यात आलेला आहे. प्रवासी वाहनांना आम्ही एवढंच सांगू, महामार्गावर प्रवास करताना आपण नियमाचं पालन करावं आणि आपला प्रवास सुखकर होईल कसा होईल याकडे आपण लक्ष द्यावं.
खुशबू ठाकरे हिच्या मृत्यू प्रकरणात तब्बल दोन महिन्यांनी पहिली कारवाई केलेली आहे. आश्रमशाळेचे मुख्याध्यापक आणि अधीक्षिका यांना निलंबित करण्यात आलेले आहे. ही कारवाई आदिवासी विकास विभागाने मंगळवारी अठरा मार्च रोजी केली आहे. पेण तालुक्यातील खुशबू ठाकरे या नऊ वर्षांच्या आदिवासी मुलीचा बावीस जानेवारी रोजी मृत्यू झाला. तिला कुष्ठरोग झाला नसताना देखील तिच्यावरती कुष्ठरोगाचे उपचार सुरू केले होते. या औषधांच्या दुष्परिणामामुळे तिचा मृत्यू झाला. आता तिचे चुकीचे निदान करून तिच्यावरती चुकीची औषधे देणाऱ्या डॉक्टरांवरती कधी कारवाई होणार असा प्रश्न विचारला जात आहे. विशेष म्हणजे खुशबू ठाकरे हिच्या मृत्यू प्रकरणी अहिल्यानगरमधील श्रीरामपूरचे आदिवासी आमदार हेमंत ओगले यांनी सात मार्च रोजी विधानसभेत आवाज उठवला होता. खुशबूच्या मृत्यूची चौकशी करून दोषींवरती कारवाई करण्याची मागणी देखील त्यांनी सभागृहामध्ये केली होती. तळा तालुक्यातील वानस्ते गावाचा पाणी प्रश्न तळा शिवसेनेच्या माध्यमातून मार्गी लागला असून गावात जलगंगा अवतरल्याने ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून पाणी टंचाईचा सामना करत असलेल्या वानस्ते गावात पिण्याच्या पाण्याचे दुर्भिक्ष होते. त्यामुळे गावातील महिलांना डोक्यावर हंड्याने पाणी आणावे लागत होते. तसेच महिलांसह ग्रामस्थांनाही पाण्यासाठी पायपीट करावी लागत होती. ग्रामस्थांनी पाणी टंचाईची व्यथा तळा शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मंत्री भरत गोगावले यांच्या समोर मांडली. मंत्री महोदयांनी गावात बोरवेल मारण्याचे आदेश दिले. त्यानुसार रविवारी बोरवेल मारण्याच्या कामाला सुरुवात करताच अवघ्या तीस फुटांवरती पाण्याचा प्रचंड साठा लागला. अगदी उंचच्या उंच उडत असलेले पाण्याचे कारंजे पाहून ग्रामस्थांचा आनंद गगनात मावेनासा झाला. वानस्ते गावाचा पाणी प्रश्न कायमचा मिटवल्याबद्दल ग्रामस्थांनी मंत्री भरत गोगावले यांच्यासह शिवसेना तालुका प्रमुख प्रद्युम ठसाळ, शहर प्रमुख राकेश वडके, नगरसेवक लीलाधर खातू, नमित पांढरकामे यांचे विशेष आभार मानले आहेत.
छत्रपती शिवरायांच्या शौर्य व पराक्रमाने पावन झालेल्या किल्ले रायगडावरती जाऊन राजांचे दर्शन घेण्याचे प्रत्येक शिवप्रेमी भारतीयांची तळमळ व इच्छा असते. रायगड रोपवे प्रशासनाने अभिमानास्पद व कृतिशील उपक्रम राबवलेला आहे. यामध्ये रोपवे व्यवस्थापक श्री खातूसर यांच्या पुढाकाराने हजारो दिव्यांगांना रोपवेतून विनामूल्य दर्शन घडवले. दिव्यांग बांधवांनी राजांना अभिवादन केले. यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर निखळणारा आनंद पाहण्यासारखा होता.
मी मीरा भाईंदरवरून आलेलो आहे. मला ही रायगड किल्ल्याची रोपवे व्यवस्था आहे ती अत्यंत आनंद आणि सुखदायी वाटलेली आहे. मी मला आम्हाला अपंग लोकांना त्या या रोपवे सोय केलेली आहे ती अत्यंत चांगली आणि उच्च दर्जाची आहे आणि आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे. म्हणून आम्ही त्यांचे सर्व यांचे आभारी मानतो.
रोपवेची सेवा अतिशय उत्कृष्ट वाटली. तिथला स्टाफ, तिथला सर्व कर्मचारी अतिशय सहानुभूतीनं वागणूक देतात.
छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत यांच्या रायगड किल्ल्याला आम्ही भेट दिली. हे आम्ही दिव्यांग असून आम्हाला कोणतेही गड बघता येत नव्हतं, तर आम्ही पाचड येथे आलो आलो असता आम्हाला इथं कळालं की रोपेची सोय आहे आणि दिव्यांगांना मोफत आहे. असं आल्यावर सगळ्या दिव्यांगांच्या ग्रुपचा आमचा आनंद झाला आणि आम्ही सकाळी रोपे मार्गे वर गेलो. खरोखर हे देशातील एकमेव असं हे की रोपे रोपेची सुविधा केली आहेत आणि इतिहास आम्हाला महाराजांचा इतिहास पाहता आला. ह्यात आम्ही जे रायगडचे ज्यांनी रोपेंची सुविधा केलेली आहेत, जे वयस्कर लोक आहेत, जे पेशंट आहेत, त्यांनाही गड बघता येतो. त्यांचं मी सर्वप्रथम सगळ्या दिव्यांगांच्या वरनं प्रहार आपण क्रांती संघटनेच्या मार्फत अभिनंदन पण करतो. आणि महाराष्ट्रातले महाराष्ट्रातले शाळा असू दे, कॉलेज असू दे, हे इतिहास पाहता यावा आणि जास्तीत जास्त शिक्षक लोक असू देत किंवा जे बँकेचे येत नाहीत, सर्वांनी सुट्टीच्या काळामध्ये वर्षातनं एक दोन वेळा तर रायगडला भेट द्यावी.
स्वराज्याची राजधानी म्हणून ओळख असलेले किल्ले रायगडवरती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीस्थळाजवळ गेली कित्येक वर्ष वाघ्या कुत्र्याचे स्मारक उभे केले आहे. परंतु ते स्मारक हटवा असे पत्र युवराज संभाजीराजे यांनी आक्रमक भूमिका घेऊन मुख्यमंत्री यांना पत्रक पाठवले असता शिवभक्तांमध्ये नाराजी पसरली आहे. शंभर वर्षापूर्वी होळकरांनी दिलेल्या निधीमधून हे स्मारक बांधण्यात आले होते.
काल युवराज छत्रपती संभाजी महाराज यांनी रायगडावरती वाघ्याचं स्मारक हटवावं म्हणून एक पत्र दिलेलं आहे. मुळात हे स्मारक किंवा ही छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आणि हे वाघ्याचं स्मारक हे शंभर वर्षापूर्वी होळकरांनी दिलेल्या निधीमधून बांधण्यात आलेलं आहे.
आज शंभर वर्ष झाली कधीही कोणी विरोध केला नव्हता. दोन हजार बाराला ज्यावेळेला कुणीतरी काही समाजकंटकांनी येऊन त्याच्यावर तोडफोड केली आणि आता युवराजांनी हा गेली पंचवीस वर्ष रायगडावर येत आहेत, कधीही हा प्रश्न उपस्थित न करता केला नाही आणि आता का उपस्थित करतात ही मोठी शंका आहे. आम्ही अनेक वर्ष रायगडावरती राज्याभिषेक, पुण्यतिथी साजरी करतोय, शिवजयंती साजरी करतोय, पण कधीही कोणीही त्याला कधी भ्रशब्द केला नव्हता. आमची इच्छा आहे की एवढ्या वर्षापूर्वी जे लावलेलं स्मारक आहे ते हलवू नये. आम्ही kokan कडा मित्र मंडळाकडून यासाठी आज प्रांतांना निवेदन दिलेलं आहे आणि यावरती शासनाने विचार करावा आणि जो योग्य तो निर्णय घ्यावा.
खेड तालुक्यातील खोपी गावात सह्याद्रीच्या पायथ्याशी वसलेली चार घरे शनिवारी दिनांक बावीस मार्च रोजी दुपारनंतर वणव्याने जळून खाक झाली. सदर घरातील धनगर समाज बांधव पाणी टंचाई व रस्ता सुविधा नसल्याने सदर कुटुंबीय पाण्याच्या ठिकाणी स्थलांतरित झाले असल्याने जीवितहानी झाली नाही, परंतु घरे जळून खाक झाली आहेत. घरातील अन्नधान्य, कपडे, भांडी, गृहोपयोगी सामान काहीच राहिले नाही, फक्त जळलेले अवशेष राहिले आहेत. सदरच्या चार कुटुंबांचे संसार उघड्यावर पडले आहेत. ही बातमी समजताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख दत्ताराम भिलारे, माजी नगरसेवक गटनेते बाळा खेडेकर, शाखा प्रमुख सागर मोगरे, युवा उद्योजक मंदार शिर्के तसेच युवा सैनिक सचिन उर्फ बबलू सकपाळ यांनी घटनास्थळी जाऊन भेट घेतली व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून तेथील लोकांना मदत केली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाकडून आज आम्ही आपल्या खोपी या गावी काल घरं जळली ह्यासाठी आम्ही आलो. ही वस्तुस्थिती आमच्या तालुका प्रमुख भिलारे साहेबांना ही काल कळली. त्यांनी काल रात्री आम्हा सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं आणि आज आम्ही आपल्यापर्यंत आलो. ह्या वस्तू ह्या आम्ही फक्त एक प-, प्रथम आपल्याला अन्न, वस्त्र आणि निवारा हे पहिलं देणं हे काम आहे, ते पक्षाच्या वतीने आम्हाला आपल्याला केलेलं आहे. परंतु आपण आम्हाला असं सांगितलं की आमची घरं बांधून पाहिजे. नक्कीच सरकारकडे आपण ह्याकरता तुमची मागणी पूर्ण कशी होईल यासाठी आम्ही पुरेपूर पाठपुरावा करूच, परंतु पक्षाकडून तुम्हाला घर बांधतेवेळी वस्तू स्वरूपामध्ये त्यासाठी विटा लागल्या, जांभा लागला, सिमेंट लागला, वाळू लागेल, तर तुम्हाला ह्याकरता आम्ही पूर्णपणे सहकार्य करू असं आपल्याला अभिवचन देतो. जय हिंद.
शनिवारी खोपी जांभीरवाडी येथे चार घरं जळून आगीमध्ये खाक झाली.
आंबिलवाडी.
हे वृत्तमानपत्रामधून काळ वाचल्यानंतर आम्ही आमच्या पक्षाला आणि कार्यकर्त्यांना आदेश क देऊन किंवा करून आम्ही या इथे प्रथम ह्या गावामध्ये पोचलेलो आहे. त्या लाभार्थ्यांची आम्ही मुलाखत घेतली. त्यांची वस्तुस्थिती पाहता संपूर्ण घरातले सामान आणि इतर गोष्टी जळून खाक झालेल्या आहेत. आम्ही आमच्या पक्षाकडनं यथाशक्ती जे अन्न स्वरूपात जी काही मदत लागते ती आम्ही प्रथम केलेली आहे. त्याचबरोबर आमच्याबरोबर गटनेते बाळा खेडेकर यांनी सांगितलेलं आहे की ह्यांच्या घरासाठी जी लागणारी जी मदत आहे, मग ती वस्तू स्वरूपात असेल, सिमेंट असेल, वाळू असेल, खडी असेल, तर ही निश्चितपणे पाठपुरावा करून किंवा शासनाकडे पाठपुरावा करून यांच्या घरांना जास्तीत जास्त कशी मदत मिळेल याच्यासाठी आम्ही निश्चितपणे झगडत राहू, त्यांच्या पाठलाग करत राहू असा शब्द देतो.
कॉमेडियन आणि युट्यूबर समय रैना यांच्या इंडियाज गॉट लेटेंट या शोमध्ये पालकांबद्दल केलेल्या आक्षेपार्ह टिप्पणीमुळे महाराष्ट्र सायबर सेल समोर समय रैना हजर झाला आहे. याआधी त्याला दोन वेळा समन्स पाठवण्यात आला होता, परंतु परदेशात असल्याने तो उपस्थित राहू शकला नाही. समय रैना यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जबाब नोंदवण्याची विनंती केली होती, परंतु सायबर सेलने ती नाकारली. या प्रकरणात शोमधील इतर पेनेस्टील जसे की आशिष चंचलानी आणि रणवीर अलाहाबादिया यांनी आधीच आपले जबाब नोंदवले आहेत. शोमध्ये करण्यात आलेल्या आक्षेपार्ह विधानांमुळे समय रैना आणि रणवीर अलाहाबादिया यांच्या विरोधात मुंबईत दोन एफ आय आर दाखल करण्यात आले आहेत. पेण तालुक्यातील खारेपाट विभागाचा पाणी प्रश्न सोमवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आमदार रविशेठ पाटील यांनी विधान भवनात लक्षवेधीच्या माध्यमातून मांडलाय.
अध्यक्ष महोदय, रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील खारेपाट भागात अध्यक्ष महोदय सुमारे चाळीस ते पन्नास गावं आहेत आणि आणखी वाडे आहेत. या गावांना आज चाळीस पन्नास वर्ष पाण्याविना टाहो फोडत आहेत. एक हंडा आणण्यासाठी दिवस दिवस जावं लागतोय, वनवन फिरावं लागतोय आणि तरी सुद्धा पाणी मिळत नाही. ते सुद्धा पाणी दूषित असतोय. त्या पाण्यामुळे अनेक रोगांचा प्रादुर्भाव वाढतोय. आणि अध्यक्ष महोदय, मला आपल्याला सांगायचं आहे, ह्या भागातला पाण्याचा प्रश्न किती वर्षात सुटणार? आज चाळीस पन्नास वर्ष पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर ह्याच्यानंतर किती वर्ष जाणार याचा आम्हाला उत्तर हवं आहे. आणि ते लवकरात लवकर सोडवण्यासाठी आपण काय उपाययोजना करणार एवढं आम्हाला माहिती द्या.
अध्यक्ष महोदय, रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील संभाव्य पाणी टंचाईच्या बाबतीमधला हा प्रश्न या ठिकाणी आहे. जानेवारी पंचवीस ते जून पंचवीस या कालावधीमध्ये एकतीस गावं आणि एकशे बत्तीस वाड्यांच्या एकशे त्रेसष्ट गावांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याकरता चौऱ्याऐंशी लक्ष रुपये टंचाईचा कृती आराखडा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पण अद्याप एकही टँकरची मागणी अध्यक्ष महोदय या तालुक्यामध्ये सध्या नाही. आज आदरणीय आमदार महोदयांनी विचारल्याप्रमाणे या ठिकाणी जल जीवन मिशनच्या अंतर्गत एकूण पंचवीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी किमतीचे अडोतीस गावं व एकशे आठ वाड्यांसाठी शहापाडा प्रादेशिक नळ योजनेचं काम महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मार्फत सुरू करण्यात आलेलं आहे. एकशे एकोणतीस किलोमीटर पाईपलाईन या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे. नऊ जलकुंभापैकी दोन जलकुंभांची कामं पूर्ण झाली असून चार जलकुंभाची कामं प्रगतीपथावर आहे. तीन जलकुंभांची जागा उपलब्ध नसल्यामुळे ती रद्द करण्यात आली असून जे जुने जलकुंभ आहे ते वापर करण्यात येणार आहे. मी माननीय मंत्री महोदयांना या ठिकाणी खात्री देऊ इच्छितो, येणाऱ्या जून महिन्यापर्यंत ही योजना शंभर टक्के पूर्ण होईल असं मी या ठिकाणी त्यांना मी निवेदन करतो.
संसारिक जबाबदाऱ्या, स्वतःचे घर सांभाळून आपापल्या कामात व्यस्त असणाऱ्या महिला वर्गासाठी सखी मंचकडून तूच भारी महिलांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने पाककला स्पर्धा, घर सजावट स्पर्धा व रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या सन्मान सोहळा पाहून वरदा सुनील तटकरे भारावून गेल्या. जागतिक महिला दिनानिमित्त सखी मंच आयोजित तूच भारी या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन वरदा सुनील तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. रोहा ज्येष्ठ नागरिक सभागृहात हा सन्मान सोहळा रविवारी सायंकाळी पार पडला.
सतरा तारखेपासून आपण घरोघरी जाऊन रांगोळी स्पर्धा, पाककला स्पर्धा आणि घर सजावट स्पर्धा या स्पर्धेच्या परीक्षणाला आपण सुरुवात केली होती. त्याचा बक्षीस समारंभ पण आज आहे आणि आम्हाला खूप आनंद वाटतो की रोह्यातल्या महिलांनी महिनी खूप मोठा प्रतिसाद दिला आम्हाला या स्पर्धेला, त्याच्याबद्दल त्यांचं मनापासून सगळ्यांचं धन्यवाद. आता मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्ही म्हणाल तेवीस आपलं आज तेवीस तारीख आणि आज कुठला महिला दिन, तर त्या दिवशी ना मी एक raj thackeray ंचं भाषण ऐकलं, तर त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये म्हटलंय की जागतिक महिला दिन हा आठ मार्चला सुरू होतो आणि पुढच्या वर्षीच्या सात मार्चला संपतो.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.